नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जो captaincy task पार पडणार आहे यामध्ये कॅप्टन्सीचे उमेदवार हे निवडले जाणार आहेत. तर या टास्कमध्ये ज्या खुर्च्या ठेवलेल्या आहेत त्या कॅप्टन्सी कंटेंडरची बस आहेत. तर सदस्यांना धावत जाऊन आपली जागा त्या बसमध्ये सांभाळायची आहे. पहिल्या फेरीत घरामध्ये बारा सदस्य आहेत, परंतु खुर्च्या ह्या अकराच आहेत. म्हणजेच प्रत्येक फेरीअंती एक खुर्ची आणि एक सदस्य हा बाद होणार आहे. आणि त्यानंतर खुर्चीवर बसलेल्या सदस्यांना जे बाद झालेले सदस्य आहेत त्यांना आपण कशाप्रकारे इथे बसण्यास पात्र आहोत हे पटवून द्यायचे आहे. तर या प्रोमोमध्ये दिसत आहे की निकी ही पहिल्या फेरीत बाद झाली आहे. त्यानंतर अभिजित, अरबाज हे दोघंही बाद झाले आहेत आणि त्यानंतर पॅडीदादा आणि घनश्याम हे दोघंही आपल्याला बाद झालेले दिसत आहेत आणि उर्वरित सदस्य आपल्याला कॅप्टन्सी कंटेंडरच्या बसमध्ये बसलेले दिसत आहेत. तर आता या उर्वरित सदस्यांमधून तुम्हाला कुणाला या घराचा नवीन कॅप्टन म्हणून पाहायला आवडेल ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.